खरेदी विक्री संघामार्फत नाफेडने सोयाबीनची खरेदी विक्री बंद केल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. दरम्यान खरेदी विक्री केंद्र तात्काळ सुरू करावे अशी मागणी शेतकरी माधव डंभारे यांनी केली आहे. खरेदी विक्री संघामार्फत नाफेडने सोयाबीनची खरेदी सुरू केली होती. सुरुवातीला बारदाना नसल्याच्या कारणावरून 10 दिवसांपेक्षा अधिक कालावधीसाठी सोयाबीनची खरेदी बंद केली होती. दरम्यान शेतकऱ्यांनी मागणी केल्यावरून बारदाना उपलब्ध करून देण्यात आला. पण आता खरेदी केलेले सोयाबीन ठेवायला गोदाम उपलब्ध नसल्याचे कारण करून पुन्हा खरेदी विक्री संघामार्फत 15 दिवसांपासून सोयाबीनची खरेदी बंद आहे. नाफेडने वखार केंद्रापासून 50 किलोमीटर अंतरापेक्षा अधिक अंतरावरील गोदामातून वाहतूक केल्यास संस्थेला वाहतूक खर्च मिळणार नसल्याचे कळविले आहे. त्यामुळे संस्था 50 किलोमीटर अंतरावर वाहतूक करणार नसल्याचे सांगण्यात येत आहे. परिणामी नाफेडद्वारा सोयाबीनची खरेदी बंद करण्यात आलेली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी वाहतूक सोयीची व्हावी या उद्देशाने 50 किलोमीटरच्या आत गोदाम उपलब्ध करून द्यावे किंवा 50 किलोमीटर वरील वाहतूक खर्चास मंजुरी देण्यात यावी, म्हणजे सोयाबीनची खरेदी पूर्ववत सुरू होईल. खरेदी विक्री बंद असल्याने शेतकऱ्यांनी खरेदी विक्री केंद्रात आणलेला सोयाबीनचा माल परत न्यावा लागत आहे. त्यामुळे वाहतुकीचा भुर्दंड शेतकऱ्यांना बसत आहे. सोयाबीनची खरेदी केंद्र मार्फत लवकर सुरू करण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकरी सोयाबीनची खरेदी नाफेडद्वारा सुरू केली असता तीही उशिरा केली, परंतु कधी बारदाना उपलब्ध असतो, कधी बारदाना उपलब्ध राहत नाही. बारदाना उपलब्ध झाल्यास नंतर गोडाऊन उपलब्ध राहत नाही. याकरिता वारंवार आम्ही पणन महासंघाकडे तक्रारी केल्या, परंतु अजूनही काही गोडाऊन उपलब्ध झाली नाही आणि सोयाबीनची खरेदी सुरू झाली नाही. जवळपास 25 ते 30 किलोमीटर सोयाबीन विक्रीसाठी आणावं लागते आणि आता जवळपास शासनाने सांगितले की बा 13-12 जानेवारीपर्यंत खरेदी सुरू करणार आहे. अजूनही आता खरेदी सुरू झालेली नाही. खरेदी कधी कधी करेल यावर सर्व आमच्या शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.
दिनांक 16 डिसेंबरपासून सोयाबीनची खरेदी बंद आहे, कारण की खरेदी केलेला शेतमाल आम्हाला साठवणुकीकरता अद्यापही गोदाम उपलब्ध झालेला नाही. गोदाम 50 किलोमीटरच्या आत उपलब्ध झाल्यास पुन्हा खरेदी पूर्व सुरू होईल, कारण की नाफेडने आम्हाला 50 किलोमीटरच्या वरील वाहतूक केल्यास खर्च मंजूर करणार नाही आहे. त्यामुळे आम्हाला 50 किलोमीटरच्या आत गोदाम किंवा 50 किलोमीटरच्या वरील वाहतूक खर्च मंजूर करून देण्यात यावा, जेणेकरून सोयाबीनची खरेदी पूर्ववत सुरू करता येईल.